दादा काय शेंगा खात बसली इथं?
आता मग शेंगा नको खाऊ तर काय करू सांग बरं?
आणि एकटे एकटे
तो खाऊ लाग.
आम्ही म- तुम्ही बोलवलं का आम्हाला खायला निम्या झाल्यावर?
आता मला वाटलं तुम्ही आतमध्ये ठेवले असते.
हम्म तिला देते आम्हाला खायला ना.
आणि मग काय झालं, द्यायला देत नाही काय?
काय देती, तोंडात तेल घास ओढून घेते.
ए काय करू राहिली ग? सर तिकडे, मला पण खायचे आहेत.
तिकून ये.
दादा पाहिलं का कशी करते?
चल काय खा. हम्म.
कुठे गेली तुमची बायको?
बकरी एकटी बस.
काय घरात नाही का?
तुमची नवी बायको कुठे गेली? आम्हाला काय माहिती?
नाही बायको म्हणजे तुमची कोण नाही लागत का?
आमची नाही कोण.
ती आम्हाला मानिती का?
नाही काय झालं म्हणायला?
दादा तुम्हाला एक बोलू का?
काय
राग नाही येणार ना?
आता लेकीचा काय राग येईन बापाला?
तुम्ही कशा लग्न केले हिच्या संग?
ती काही चवच दिसत तरी आणि बोलती बी कशी.
मला दिसण्यापाशी नाही, म्हातारपणात दोन भाकरी थापून घालीन याच्यासाठी. उद्या जर तुमचे लग्न होऊन जर तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या घरी गेल्या, अरे मा कोण करीन धुणं भाणं हागणं मुतणं?
मी माझ्यासोबत घेऊन जाईन.
पण मी काय म्हणते, आमच्या आधी लग्न होऊन द्यायचे होते, मग करायचं होतं.
आणि मग त्यावर मी म्हातारा झाला असतो, मग दिला असतं कोणी मला?
अहो दादा तुम्हाला माहिती का, तुम्ही घरी नसल्या आमचं किती छळ करीत ती. हं?
काय करते?
तुमच्या समोरच फक्त तेवढा देखाव दाखवती.
हां माग काय
नंतर हे बघा इथं चटका दिलाय तिने मला. पा पाहिलं
मग असं काही ते गोंधून आले चटका नाही द्यायची तर काय होईल? उद्या लग्न कार्य व्हायचे तुमचे.
असं तर राहतो मग.
मग
आजकालच्या जमान्यात चालतं दादा.
दादा तुम्ही आत्ताच आमची बाजू घ्याय ना.
अरे तुमची बाजू घ्यायला तर तुम्ही काय लहान आहेत का?
आईने घेतलं ताब्यात करून आता.
तुम्हाला बोला बोला, आता तुमचे तोंड आहे दोन आणि मी ऐकणार एक. बोला काय
मग तुम्ही थांबायचं होतं जरासं, थांबले असत काय बिघडलं असं?
ते आली का?
कोण
बस.
काय केलं हे? घर आहे,
अरे मग आता शेंगा खाल्ले झाडून काढता येईल.
खायचं टाकून द्यायचं, खायचं टाकून द्यायचं. हाय ना मी मोल करीन इथं काढायला.
तू काय हाल करते? पोरी करते ना कोणी दोघी पैकी एखादी.
आम्ही काल करू, ही काल करून आणली.
मी नाही जाणार हा.
अरे मग थोडाफार तिला कामात मदत करीत जा ना, हात भरला जा ना.
मी अशा झाडा झुडाची कामं नाही करीत.
दादा जसं पाच उठतो ना तर सगळंच आम्ही करीतो, गायचं ढोरायचं घरातलं धुणं भांडे सगळं. काय तिची नका बाजू घेऊ तुम्ही.
सकाळचा स्वयंपाक मी करेल, संध्याकाळचा ती करती.
का कुठल्या दिवशी केला सकाळचा स्वयंपाक तू? आ
आज सकाळी नाही का पोहे केले होते,
कुणी खाल्ले पोहे केले होते?
मला काय कोणी खाल्ले?
आ
मी थोडी खाल्ले.
अगं तुझ्या जीवाला काय वाटतंय? किती खोटं बोलते आ? काय सख्याय नाही म्हणून सावतर आहे काही बोलायचा.
होय
दिदी केले होते का नाही का पोहे सांग बरं.
तुम्ही तुमच्या दोघे पुरतेच गेले होते, आम्हाला कुठं दिले?
दादा किती खोटं बोलू राहिले, सकाळी तुम्हाला बाथरूम जो कोणी आणून दिले?
मला वाटलं माय बायकून केले.
हा तुमच्या बायकोनी केले, आम्ही काय पहिल्या बायकोच्या ना.
सर पलीकड सर, बस करा शेंगा खायची. ही सर्व कचरा अगोदर झाडून घ्यायचा.
तेव्हा आपण शेंगा खाऊ राहिले ते बी डोळ्यात सोलू राहिले आता.
काय आ खायला काय मी नाही म्हणत नाही, पोट भरलं.
असेल ना म्हणून असं केलंय.
अय बाई, आताच दोन तीन शेंगा खाल्ल्या दादा, तुम्हीच खात होते ना, मग सांगा ना.
ही दोन तीन एक किलोभर शेंगा आणलेल्या संपवून ठेवल्या सर्व्या.
अरे मग खायच्या नाही का वाळल्या खायच्या का त्या भाजल्या म्हणल्या होत्या लगेच खाऊन घ्यायच्या असत्यात.
मग मी काय खायला नको म्हणलंय का तुम्हाला? आ
मग काय झालं आता?
काय काम करते ते काही विचारायचं ना. काय चाललं होतं तुमचं?
दादा
अरे आता ते पोरी आता उद्या लोकांच्या दारात जात्यान, कशाला काम धंदे सांगती, चट त्यांचे तिकडे गेले.
अहो मी ऐकलं स्वतः माझ्या कानाने.
काय
आ भाकरी तुकड्यासाठी आणली काय मला इथं? आ मग कसं म्हणायचंय?
तसं नाही मला म्हणायचं,
सर सोड भांडणाला.
मग आता या वयात काय आणायचं होतं तुला?
काय म्हणली?
या वयात कशाला आणायचं होतं? भाकरी तुकड्यासाठीच आणली ना.
थांब जरा थांब. झाल
अहो काय बोलती बघा की पोरगी तुमची, एवढ्या पोरी लाडावून ठेवल्यात का तुम्ही डोक्या बसून?
जरा तो जिबीला जरा आवर घाल ना.
दादा, तिच्या जिभेला आवर घालायच्या आधी हिच्या जिभेला आवर घाला.
हा
आणि काय सव्वा महिन्याची नाहीत जे बनल ते ऐकून घ्यायला. मी काय ह्यांचं ऐकून घेणार नाही.
थांब जरा, झालं ना तुझं बोलून? आता मी काय बोलते ते ऐक. लय झालं तुझं, लय ऐकून घेतलं.
बघा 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 कशी बोलते.
दादा
काय?
बोल हा बोल बोल.
दादा मला एक सांगा, तुम्ही म्हातारपणाचं पाहिलं तिथं तुम्हाला आता सोयीची पाय ना.
हा
हा
म्हातारपणात काय दिवे लावणार तुमची?
अरे बोलत असतं, नवरा बायकोची भांडणं होते, परत प्रेमाने येत, परत रा भांडणं होते, चालूच असतंय.
हा ना, मग आता मी काय सांगते ते नीट कान देऊन ऐका.
हा काय आता काय सांगते
हा, परत म्हणू नका मी सांगितलं नव्हतं.
सांग ना मग.
ही मोठी आहे, हिचं लग्नाचं बघायचं, त्याच्यानंतर माझंही बघायचं.
हा हा
कोणी बघायचं?
मग माझ्याशी कोण बघणार आहे का?
नका बघू, मी हिच्यासाठी सोयरीक बघितली.
तो म्हणजे तो हिच्यासाठी सॉरी
हा
वा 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 काय
बघितली,
थांब जरा, ऐकून घे.
वा बघितलं का पोरीने सोयरीक बघितली.
म्हणजे मला न सांगता मला न माहित होता.
आ
पोरगा चांगला आहे, त्याच्या घरीदारी चांगलं आहे आणि त्याचा काका आणि तो येतोय, त्याच्या चुलत्याला घेऊन येतोय.
हा
मला माहिती आहे तो हिला खूप सुखात ठेवन, कारण तुम्हाला काही घेणं देणं नाही ना. तुम्हाला जरा
काकाला चुलत्याला आणतो मग गायबाप नाही का त्याला?
अगं ऐक ना, माझं काय लगेच लग्न?
तू जरा शांत बैस, मी आहे ना, थांब जरा. कारण काय बापाला आपली काही काळजी नाही ग. काळजी असती ना त्या बापाने असं करून आणलं नसतं.
हा हे तर आहेच, हे बरोबर आहे.
अहो काय गप्पा ऐकताय, बोला ना काय तर. हा सोयरीक जमवली म्हणती, हाय का हिला आई बाप कोणाचा आहे का?
ते सांगत ना त्याला.
आहे ना बाप.
अरे कमीत कमी मला विचारायचं.
हो दादा, विचारायचंच होतं, पण तुम्ही आम्हाला विचारलं का हिला आणताना? तुम्ही विचार केला का आपल्याला दोन पोरी आहे, आधी त्यांचं लग्न होऊ द्यावं, त्यांना मुलं भेटतील का, त्यांची सोयरीक होईल का? केला का विचार तुम्ही?
मग तुम्ही नाही विचारलं म्हणून आम्ही नाही विचारू.
का आम्हाला मन नाही का? आम्हाला नाही वाटत का आम्ही पण वयात आलो, आमचंही लग्न व्हावं वाटत नाही का? कोणी विचार करायचा हा?
खरंय
आज ही वेळ आली का आमची सोयरीक आम्हाला बघावं लागते, तेव्हा तुम्ही विचार करा तुम्ही कुठं चुकले.
खरं आहे पोरे तो. पण पाहुणे कधी येणार आहेत?
येतीलच आता एवढ्यातच.
म्हणजे आजच येणार लगे?
माझा सकाळीच फोन झालाय.
दीदी मला नाही करायचं होतं.
तू शांत बैस, तू जर मुलगा बघशील ना तुला हॅपी होशील.
मी तुझं चांगलंच करत.
बरं पोरी हो, पाहुणे येणार आहेत ना, हे झाडून घ्या. ऐ झाडून घे.
हा घ्या नाही तर बसा ना, मला काय करायचंय झाडून घे.
बघा बघा,
बघा ना.
आ मी काय तर मोल कर.
सख्या असती ना तर अशी नसती वागली. सावत्र तर सावत्रच.
हा,
हा असू द्या, तुम्हाला किती जीव लावला ना तुम्ही काय बोलणार नाही.
राहू दे, आवरते मी.
घ्या झाडून घ्या, नाही तर काय काय.
हे असंच आहे, सावतर तर सावतर नाही तर भूताचा अवतार, काही खरं नाही.
अरे तुला आता घ्या झाडून घ्या, ते पाहुणे यायचेत, आता बोलायला
लगेच करून आण का?
बरं जाय तू आवर, मी आवरते, जाय.
नको लावू मला.
मी नाही करणार.
दादा, मी जे पण करते ना लय विचार करून करते, कारण की तुम्ही जे केले ना त्या तुमच्या आशा वागण्या पाय आम्हाला ना कोणी मुलंही देणार नाही ना आम्हाला कोणी लग्न करायला तयार होणार नाही आमच्याशी.
बरं आता झाली माझ्याकडून चूक. चूक म्हणण्यापेक्षा आता ती मला करावं लागली चूक ती नाविलाज.
पण आमचे लग्न होऊ द्यायचे होते एवढंच म्हणायचं होतं मला.
मला वाटलं चला बा होणारी बायको तुम्हाला जीव लावीन, पाहुण्या रावळ्याला सांगता येईन.
हे बघा दादा, आता मी जो पण मुलगा बघितला तिच्यासाठी मला माहिती आहे तो तिला लय सुखात ठेवून. माझी फक्त तुम्हाला एवढीच एक इच्छा आहे, माझी लय म्हणजे लय कळकळीची विनंती आहे का हा जो मुलगा येतो ना याच्याशी हिचं लग्न लावून द्या.
ठीक आहे पोरी, आता तू म्हणतीस म्हणले मला काही ते वावगा असन का? हां काय म्हणजे आईबाप नाही का त्याला?
नाही, आईबाप नाही, चुलत्याजवळ राहतो,
अच्छा म्हणजे चुलतान ती येणार, मामा येणार का त्याचे?
चुलताचे त्याला, मामा नाही.
अच्छा अच्छा अच्छा
बरं मी एवढं आवरून घेते, तुम्ही बसा.
ठीक आहे, घे आवरून आणि सांग तिला काही चांगला स्वयंपाक पाणी कर म्हणावं.
साडी घाल ग काजल. करते स्वयंपाक कमीच करते, पोहे बिये बनवते मी त्यांना.
तिला आवरायला लाव तिचं. अर्चना, अरे कसे येणार रे पाहुणे तू म्हणली?
काय दादा? अहो येत असन, काय काय करता येतीन.
तू आवरलं का?
हा आवरू राहिली.
तिचं आवरलं का?
कस दिसते?
ते ते आलेच पाहुणे.
हा आले आले. मी कशी दिसते ते तर सांगा.
लग्न तो आहे का तिचं आहे?
अहो तरी
राम राम.
राम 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 राम.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
फार उशीर केला हो यायला.
हे पावसा पाण्याचे दिवस आहेत, नदीला पूर आलेला होता.
हा हा
मुलगा आहे का? हा
हा, म्हणजे हा
पुतण्या आहे पुतण्या.
अच्छा, म्हणजे तेच मुलगाच म्हणायचं तुमचा.
बरं बसा, मी काही पाणी वगैरे आणते.
हा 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 मुलगी चांगली आहे.
ये पाणी घेऊन ये. दुसरी आहे
का बरं हिला द्या ना.
तिला त्या म्हणजे
हा, मग ती बी चांगलीच आहे ना.
पण आता ती तिचं ठरवायच्या आधी ती थोरली आहे, ही लहानी आहे.
हा का?
आधी लहानीचं करून मग थोरली संग कोण करीन?
हा तर ते ते बी आहे.
धरा पाणी घ्या. नेमके ना ग्लास सगळे घासायला टाकले.
हा हा.
हा.
असू दे असू दे.
बाकी त्रास नाही झाला नेतानी?
नाही नाही, कशाला त्रास होतोय?
पाणी पी.
तेच
काय आता काय उरकूनच घ्यायचं म्हणलं, कशाला त्रास होणार आहे, का नाही?
कुणाचं
अ, अ, लग्न
मग हे काय
आपलं.
आपला
तुम्ही बोला ना मग काका.
ही लहानी आहे, लग्न थोरली संग करायचंय, ती आत आहे, येईन आता.
हा करून तीच संग बी.
काय?
अ, म्हणजे बघितल्यावर.
हा आवरलं का ग?
अय पोरी, ये लवकर.
हा हा.
काय बोलत आहेत पाहुणे असं ते संग करून निसंग करून?
मजाक करते, मजाक करायची जास्त सवय आहे.
भाव जरा गायर येत ते.
हा गाईवर आहेत का पण?
हा.
इतकी गाई
ही नवरी आहे बैस.
उतावळे.
ही धोरली
हा नवरदेव.
काय ग, मला का बरं सांगितलं नाही तू?
आ, चांगली आहे,
मी
चांगलीच आहे ना.
मस्त आहे,
हा मग मस्तच आहे ना.
भारी आहे.
हो
म्हणजे बायको करायची का काही शोकेश मध्ये नाही ठेवायला करायची?
नाही छान आहे.
मला माहित होतं.
हा हा ना.
ही अशी चॉईस आहे का ती?
दादा थांबा जरा, कळल तुम्हाला हळूहळू सगळं कळल.
असं का?
तुम्हाला मी बोलली होती ना, तेच ते
हो.
हा
मला माहित होतं. आल्या त्या खबऱ्या माझ्या कानापर्यंत.
बरं काका, ते नाव गाव अ, हे बी मस्त आहे.
ये ना पुढे ये ना.
अ, म्हणजे अ,
असं आहे व्हय.
काय?
बायको आहे ती माझी सासू होणारी.
छान आहेत मामी, छान आहेत. अ, अ,
दादा थोडे तिकडे सारखं ती बी बसा.
लग्न करायचंय का?
मग बोलून घ्या ना तुम्ही.
बस.
ग बस.
हा.
बरं विचारा काय विचारायचं असं,
नाव काय?
काजल तोंडजोडे.
मामा कुठले?
मामा अं, वडनेर.
शिक्षण किती झालंय?
दहावी.
दहावी. शेतीत
दहावीत नापास आहे, फक्त विषय गेलेला एक.
नाही जाऊन द्या, काय नाही, नापास असले तरी चालते.
हा
त्याच्यामुळेच गेलाय.
शेतीतलं काम धंदे येतात का?
अं, शेतीत अं, हा येतं.
येतं ना, येतं येतं.
सांग ना पटापटा, शेतीतलं सगळं घरातलं येतं म्हणून.
हा येतं, शेतीतलं पण येतं आणि घरातलं पण येतं.
मी काय म्हणते, तिला विचारापेक्षा मी तुम्हाला सगळं सांगितलंय.
हा, आपण तरी विचारायला पाहिजेच ना.
हा नाही विचारा
हे रीतीभातीप्रमाणे विचारावं लागत.
हा,
पद्धत पद्धत असते ना ते.
हा पाहुणे तुमचं काय नाव?
विचारा तुम्ही.
अ, माझं अक्षय.
हा काय पूर्ण नाव, वडील आडनाव काय नाही तुम्हाला?
आ
वडील आडनाव काय नाही का? नुसतं नाव आहे का?
आ, आहे ना अक्षय अ, गंगाराम वांगे तोडे.
सांगा ना मग. हा शिक्षण किती झालंय?
पंधरावी झालेली आहे ना, पण ते अं, शिक्षण याच्यामुळे सोडून दिलं.
हिच्यामुळं?
मी सांगते ना दादा, हिची दहावी याच्यामुळे फेल झाली आणि हिच्यामुळे तो फेल झाला.
हिचा आणि याचा त्याचा काय संबंध?
त्यांचं आधीपासूनच चालू होतं.
अयो बाई,
काय
हा
हा बघा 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 बघा, वा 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 वा.
मग तो तोच ही सोयरी जमून घेतली वय?
हा लोकांनी नावं ठेवू नये म्हणून मीच म्हंटल या आम्ही हे त्या त्या- त्याच्या काकांना भेटले, सांगितलं आपली पोर कुठे नाव ठेवायसारखी आहे, उद्या नको कमी जास्त व्हायला म्हणून मीच पुढाकार घेतला.
नाही अरे मग मला सांगायचं ना तो असं ना असं आहे, मग मी काही नाही म्हणलो असतो तुला.
तुम्हाला उघाड उघाड कस सांगायचं? तेव्हा म्हणलं जरा ब हे करू, बसू आपण दाखवा दाखी करून मग तुम्हाला उल्लेख करू.
आणि दादा तुम्ही कुठे आम्हाला सांगितलं होतं, या आम्हाला सांगून केलं म्हणून आम्हीच पुढाकार घेतला.
अ, होय मामा, मामी तर लई तरुण केली.
हा
ऐ.
आ लग्नाला नाही बोलवलं?
लग्नाला?
हा हा मग आलो असतो ना लग्नात, तेवढेच बुंदी बिंदी खाल्ली असती.
आणि तुला काय बोलायला लग्नाला?
<laughs> मग भारी आहे, मस्त आहे, आवडलं मला.
हा
म्हणजे तुमचा जोडा आवडला.
होणारी सासू आहे ती आणि मी होणारा सासरा आहे.
अं, मामी अं, जोडा शोभतोय. हा हा आता
अहो जावाय बापू काय बोलता हाय का तुम्हाला कळतंय का काय? आ? आता पोरीने ठरवलंय म्हणून मी गप बसली, नाहीतर लय बोलली असती तुम्हाला.
हा
जावाय बिवाय गेला उडत.
हा असं जर बोललं तर मग मी नाही करीत लग्न बिग्न.
हा
मग
आ
काय
चांगलं होईन उलट, आम्ही आमचं तिला दुसरा कुठे बघू.
पळून घेऊन जाईन मी तिला.
आ
हा
तिथं म्हणजे लग्न करू नाही म्हणते आणि पळून घेऊन जा, ही कोणती पद्धत?
हा मग जरा आदमीने बोला ना, जरा इज्जत द्या ना जावायला.
मग सासू सोबत कसं बोलायचं कळत नाही का?
चुकलं मामी, लग्न लग्न झाल्यावर बघा ना तुमच्याकडे.
चुकले मामी. हा
काय
अं, म्हणजे म, जरा मग पाहून चार, म्हणजे आल्यावर आमच्याकडे आपण बघायचं नाही.
ल काय
काय रे, मी तुझं इथं जमवायला बोलावलं, मोडायला नाही.
थोडं कळू दे ना जावायचं रुबाब कसा असतो. आणि मामा इथून पुढे अरे तुरे बोलायचं नाही, आव जावं घालायचं जावायला.
मला तर वाटतं तू लग्नच मोडशील. शांत बस ना.
तर चुकला जा बाई बापू, परत नाही बोलणार असं आता.
हा
अजून झालं नाही, व्हायचंय. आम्ही आवाज आव बोलणार आहे तुम्हाला. हा
हा मग
अरे पण त्यांचं आधीच ठरलेलं आहे,
ठरलेलं आहे मग असू द्या ना, आपण कुठं वाईट बोलतोय.
मग नकार दिला तर ते म्हणतो पळून घेऊन जाईल तिला.
पळून कसं घेऊन जाईल? आम्ही देतो ना काजलबाईचं लग्न लावून.
हा मग मग काय हरकत नाही, मामी चांगले आहेत तशा.
आ, हा आता कसं बोलला जावाय बापू?
हाय स्वभावाने चांगले आहेत ते.
मग आम्ही काय काट्याने टोचू राहिलो?
हा हा आणि तू तर सगळ्यात भारी आहे ग.
हा
अ, म्हणजे
मला वाटलं काट्याने टोचू राहिलो.
आता
तिनं पुढाकार घेतलाय म्हणून तुमचं जमलंय, नाही तर अजूनच तुमच्या भेटा भेटीन गाठी गाठीन पळापळी झाल्या असत्या.
हा म्हणजे हा, सगळं माहित नाही, माहित होतं सगळं म्हणून ते जुळून आलं.
ते कसं आहे दादा, ती आपल्या संगे कॉलेजला जाती चार चार घंटे, का बरं हिला लेट व्हायचा, याच्या संग जायची फिरायला.
तरी चार चार घंट्यात सकाळी गेली का डायरेक्ट संध्याकाळी येत होती ती, या सगळं फिरत होती भाई.
ना
हम्म
ऐक.
अ, नाही ते कसं फिरत नव्हतं, तिचा अभ्यास घेत होतो ना मी.
हा माहिती.
हा ते
<laughs>
म्हणूनच
मला
म्हणजे तू
नापास झाला, अभ्यास घेत होता म्हणून.
नाही इंग्लिश शिकवत होता तुम्हाला.
हा
इंग्लिश
हम्म.
अगं तुला साधं म अगं तिला साधं मराठी वाचता येईना, आता तू सांगते, बस गप जाऊ दे.
म्हणून नापास झाला ना.
बरं तारीख कधी धरायची मग?
तारीख काय लवकरच धरू आता, आहे का नाही?
हा जरा ना आता लगेच. हम्म.
चार दिवसात उरकून टाकू.
हा मामीला कळलं हा
शाळ कशाला एवढी, दोन तीन दिवसात झालं तरी चालेल.
हा
पण मी म्हणतो लग्नाचं कसं करायचं?
ते कसं आहे मामा माहिती का, आता मी काय म्हणतो दोघींचं एका मांडवात नाही पण असं शेजारचे मांडव करून उरकून टाकू. कसं आहे तिचं बी त्या अक्षय संघ आहे. माझंच नाव करी.
आ I I I अवघड.
म्हणजे त्या अशोक पाटलाच्या पोराबरोबर?
हा.
काय ग बोलती
अरे बापरे,
बाई बाई बाई,
चॅप्टर निघाली मग तू.
हा मा
पोरीने तर आपल्याला
म्हणजे तिनं बरोबर एका खाड्यात दोन पक्षी मारलेत, जुळून तुमचं घेतलं आणि तिचं पण उरकून घेतलं.
हा
तुला सांगितलं होतं काय तिनं असं असं म्हण म्हणून?
नाही पण आता मला माहिती आहे ना सगळ्या गोष्टी. मी काय म्हणतो अ, लवकर लग्न लावून दिले का व- तुम्हाला मोकळीक भेटेल ना, तुमची काळजी आम्हाला.
कशाला?
आम्ही आम्ही जे त्याच्या घरी, तुम्ही तुमच्या घरी करा माझ्या.
ऐका ना,
अहो दादा, तुम्हाला वेळ नव्हता ना आमच्यासाठी सोयरीक बघायला, म्हणून मीच पुढाकार घेतला ना, आमच्यासाठी बघितले नवरे.
जाऊ द्या ना, होतंय दोघीच, एका सोबत दोघीच पण होतंय. आपल्या मागची पिढा तेवढीच जाईल.
पिढा? अरे यांच्यासाठी मी दहा दहा लाख रुपये लावून ठेवले आहेत लग्नाला, आणि मी यांच्या नावावर करून देणार आहे दहा दहा लाख, आणि मोजक्या माणसात लग्न लावून देणार आहे, कळालं का?
दहा दहा लाख
आणि तू म्हणती पिढा. एक तर आपल्याला मूलबाळ नाही, काय आहे ते सगळे यांचंच आहे ना.
आणि मला होणार नाही का?
मग होईन तेव्हा बघू ना.
होईल तर बघू. म्हणजे
अरे मग आता यांचे लग्न झाले जेव्हा होईन तेव्हा बघू ना. आणि इथं काय कमी आहे का आपल्याकडं? हा, पेटता पेटायचं नाही ना संपत्ती.
पाहिलं ना दादा, याच कारणामुळे मी आमच्यासाठी स्वतःच बघितले.
तुम्ही काळजी ना करू, तुमचं मोजक्याच माणसात ढामढूममध्ये लग्न करीन, दहा लाख तो आहे नावावर, दहा लाख तिच्या नावावर.
हा, मला माझ्या संसारात
तुम्ही तुमचा सुखाने संसार करा. आमचे
अहो दहा लाख कशाला, पाच पाच लाखच खर्च करा,
तू नको का हे करू, दहा दहा लाख रुपये मी त्यांच्या नावावर टाकलेले आहेत.
बाकीच देते मी त्यांना नंतर माहेर करायला.
काय नको काय नको, हे एकदाच असतंय कोणतं.
ऐका, माहेरला आली ना मी कवा कवा देत जाईल, तुम्ही बाकीच माझ्याकडे ठेवा.
अरे मग ती साडी चोळी बांगडी ते तर होणारच आहे, त्यांचं येणं जाणं झाले हो.
अहो दहा लाख लई होते तर
अरे उद्या लग्न मग लावा चांगलं मोठं करायचं म्हटलं दहा लाख पुरले असते का?
तुम्ही मला का बोलला नाही दहा लाख आहे म्हणून?
ब बरं मी काय आणतो, <laughs> ते लाखाच्या गोष्टी नंतर आमच्याकडे नाहीत का?
आता हे सांगत बसू तुला? हा,
आमच्याकडे बी आहेत ना, पण मी काय आणतो, द्या तिला बी द्या, तिला बी द्या.
अहो तुमच्या
हा
अहो तुमच्याकडे भरपूर आहे, पण पोरीच्या बापाचं काम आहे ना त्यांच्या तिच्या नाव काहीतरी द्यावं म्हणून.
हा हे हे बरोबर आहे, मग अनेक लाख
फुलला फुलाची पाकळी नाही मोठं.
आमच्या बापाला आमच्या आमच्याशिवाय हाय कोण? एवढ्या इष्ट वारसदार आम्ही दोघीच आहे ना.
जाऊ आहे ना आता, काळजी नका करू.
हा
हा काय बोल
हा जावाय वारसदार,
म्हणजे
अरे मग उद्या त्या अरे उद्या त्यांचं दोघाचं होणार आहे.
जावाय वारसदार.
आपलं काय वर गेलो आपण.
अं, ए दोघांचं म्हणजे आपल्या दोघांचं नाही हा?
हा हा चौघांचं
हा आमच्या दोघींचं हा असं.
हा त्यांच्या दोघीच.
बरं मी काय म्हणते बरं मी काय म्हणते बाद झाला आपल्या पुरेशा त्या गप्पा.
हा
आपण लवकर तारीख धरूया,
तारीख.
हा,
त्यांनाही बोलून घेऊ, काय असेल ते बघून घेऊ आणि लग्न लावून देऊ.
उद्याचाच मुहूर्त चांगला आहे, आम्ही विचारून आलो.
असं का?
हा,
मग भरपूर तयारी करून आले तुम्ही मग येतानीच.
मग माहितीच होतं ना, आधी हिने सांगितलं होतं मुहूर्त काढून आलो होतो उद्याचाच आहे.
चालेल चालेल, चला जा पाहुण्याला चहा घेऊन या, चहा पाजून वाटलं.
बरं
मग अं, पोहे करायचे का नाही दादा?
नाही नाही,
आता पोहे कशाला करते, नाही ते तर जेवणच करून जा म्हणा पाहुण्याला.
मी त्या पाहुण्यांना सांगतो, माय साडू साडू भाऊला सांगावं लागेल ना.
मी सांगते ना, मी माझ्या अक्षर फोन करून सांगते.
हा काय नाही,
हा,
ते सांगा.
मी जात जात सांगितलं असतं लगेच उद्याच उरकून टाकलं असतं.
नाही नको, ती तिच्या भाषेत सांगल ना.
बरं मग चालतंय, मग या मग चहा पाणी आपण डायरेक्ट लग्नातच घेऊ आता.
हा येतो, तयारी करतो. हा लागणार, चला.
या
उद्या तयारी करून ठेवा.
हा हा येऊ का मामी?
हा या या जावा.
चल.
मामीला विचारलं मामाला
जाऊ द्या, विसर पडला असल.
नाही, पण ते जावायचं लक्ष सारखं मामीकडेच आहे.
नाही तर भोळा आहे ना ते- त्याच्यामुळे.
चांगला भोळा आणि मामीवर डोळा आहे त्याचा.
आओ
आता तुम्ही आणल्या एवढा द्या ना देवा करून. हे चाल साड्या काढून टाकू, यांचं काय काम आहे.
हाय का यांना काय हाय का आईचं काय वाटतंय का?
आता काय काय पाहिजे?
कशा बोलतेत बघितलं का?
बरं जाऊ दे, चार दोन दिवसाच्या पाहुणे आहेत. उद्या अं, नवऱ्याच्या घरी गेलो आपला दोघांचंच सगळं संसार आहे इथं. कळालं का तुला?
हो, पण मी म्हणते दहा दहा लाख घालायची काय गरज होती का?
अरे एवढं हे सोंगा ढोंगात लग्न करून हा लय पैसा उडण्यापेक्षा हे त्यांच्या नावावर टाकलेलं कधी चांगलंच आहे ना.
हो.
मग तिथं नाही खर्च व्हायचा का?
हा.
चला घरात, उलट पोरीने चांगलं केलंय, हुशार आहेत त्या.
हो, खरंच आहो हुशार आहे.